हा माझा फॉलोअर आहे, त्यानं मला सांगितलं की गाडी accident झाली असं म्हणून नाही, तर तुमच्यासाठी मी एक दोन डझनाची आंब्याची पेटी गाडी द्यायसाठीच थांबलेलो, पण तुम्ही नव्हता. नमस्कार, कसे आहात सर्व? कोकण जीवनात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. काळजी होती की नॅशनल हायवे सहासष्ट, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट कधीपर्यंत पूर्ण होईल. आता जसजसा तो पूर्ण होतोय ना तसतशी काळजी आणि वाढू लागली, कारण जसजसे एका एकेरी मार्ग चालू झाले ना अपघातांचं प्रमाण प्रचंड वाढू लागले. आणि विविध कारणं असू शकतात, वाहनावरती ताबा राहिला नाही, वाहनाचा वेग वाढला किंवा मग रस्ते अचानक खड्डे आले समोर, गाडी उलटली पलटली, झोपेचं प्रमाण जास्त. गाडी आणण्यासाठी आलो आहे, माझे फॉलोअर्सच आहेत, दोन तीन वेळा फोनवर माझ्याशी त्यांनी विचारले होते प्रॉब्लेम गाडीचे, मी त्यांना सांगितले होते. आंब्याची वाहतूक करत होते, चार पाच ट्रिप मारल्या होत्या मुंबईसाठी आणि काल अचानक गाडीचा अपघात झाला आहे. बघा किती नुकसान आहे, खूप नुकसान आहे. गाडीवरती कर्ज असतात कोकणी माणसाच्या, आंब्याचा एक सीझन असतो दोन तीन महिन्याचा, आणि मग त्यात पैसे कव्हर करण्यासाठी त्यांची पळापळ चालू असते, ट्रिपवर ट्रिप मारल्या जातात. पण भावानो, जान है तो जहान है, डोकं सलामत तर आपण पन्नास पगड्या घालू शकतो. सुपर कॅरी आहे, तशीही मारुतीच्याबद्दल फार चांगली गोष्ट नाही आहे की ती सेफ्टीची अवस्था फार बिकट आहे गाडीची. घेऊन चाललो आहे रत्नागिरीसाठी. नुकसान बऱ्यापैकी आहे, फक्त भाग एवढाच की जास्त काय लागलं नाही आहे असं त्यांनी मला सांगितले. खरं गाडीची अवस्था पाहता मला असं वाटते थोडंफार तर लागलं असणार आहे. बघू, इन्शुरन्स आहे गाडीचा, सी एन जी गाडी आहे, असं व्हायला नसायला पाहिजे. काळजीचा मुद्दा, व्हिडिओ ब्लॉग बनवायचा अस शेव असल मुद्दा हाच आहे की असं झालं नसलं पाहिजे आपल्या लोकांसोबत. आता हे एकेरी मार्ग झालेत आणि जसं जसं भारतात भांडवलशाही वाढू लागली ना तस तसं मग लोकांनी काय केलं, कर्ज द्यायला लागलीत. फक्त तुमच्याकडे राशन कार्ड असलं पाहिजे, तुमचं थोडंसं स्टेटमेंट असले पाहिजे बँकेचं, तुम्हाला लगेच कर्ज मिळतात. पण कर्ज मिळतात, गाड्याही मिळतात, पण अनुभव मिळत नसतो, अनुभव विकत घ्यायला लागतो. आता बघा, हा माझा फॉलोअर आहे, त्यानं मला सांगितलं की गाडी accident झाली असं म्हणून नाही, तर तुमच्यासाठी मी एक दोन डझनाची आंब्याची पेटी गाडी द्यायसाठीच थांबलेलो, पण तुम्ही नव्हता. शेवट गाडी ठेवून जातोय, तुम्ही घ्या ते. ह्या प्रसंगाच्या वेळेला पण तो माणूस एखाद्याला गिफ्ट देतोय, खरंच चांगल्या मनाचा माणूस असणार आहे माझा फॉलोअर.
खूप बरं वाटलं मला. त्याच्यासोबत काळजीही आहे की जर असं नुकसान झालं तर ते कसं भरून निघणार. चला, इन्शुरन्स आहे, पण इन्शुरन्स असूनही गाडीच्या काम होण्यासाठी जेवढा अवधी लागणार तेवढं नुकसान तर होणारच ना, हप्ते तर भरावेच लागणार आहेत. काळजी घ्या बाबांनो, गाड्या व्यवस्थित चालवा. शेवट गाड्या भरपूर येतील, माणूस गेलेला परत येणार नाही आहे. आणि शक्यतो बघा लवकरात लवकर कर्ज फेडण्याची फेडण्याचे प्रयत्न करा, जेणेकरून हे आत्मघाती व्यवसाय करायची आपल्याला गरज लागणार नाही. चला भेटूया परत एकदा. असेच काहीतरी असतात लोकांच्या अवेअरनेससाठी ब्लॉग बनवत असतो, गाड्यांची थोडीफार माहिती देत असतो, थोडंफार मेकॅनिकल नॉलेज देत असतो. आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. सुरक्षित वाहने चालवा, सुरक्षित घरी पोहोचा.